हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत होते सातू, सातूचा केला भात, भातावर वरण, वरणावर तुपाची धार, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, जोड्यात हलगाडी, हलगाडीत बैलगाडी, बैलगाडीत पिंजरा, पिंजऱ्यात रघु, राघूच्या तोंडी उंबर. मधुकररावांचं नाव ऐकलंय ना, मग काढा रुपये शंभर. अकोले तालुक्यात गोंदुशी माझे गाव, गावात होती माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावते चाप, मारुतीराव माझा बाप. दारात होती जाई, वनिता माझी आई, पाण्याला जाते गवळण, सुमन माझी मावळण, पाण्यात होती नाव, प्रवीण माझा भाव. समुद्राच्या पाण्यात झळकतात मोती, मधुकरराव माझे पती व मी त्यांची सौभाग्यवती. येत होते जात होते, खिडकी वाटे पाहत होते, खिडकीला लागली कानाला, खिडकीला तीन तारा, अडकिले घुंगरे बारा, पान खाते करा करा, घाम येतो दरा दरा. तिकडून आला व्यापारी, व्यापाऱ्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी आणते गंगेचे, वाडा बांधते भिंगाचा, वाड्यात सात वाडे, एका वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर होती कब्बशी, कब्बशी दिली पाहुण्याला, त्यांनी पाहिलं समोरच्या भिंतीला, भिंतीवर होतं घड्याळ, घड्याळात वाजलं एक, मधुकररावांचं नाव घेते सोनवण्यांची लेक. ऐका हो ऐका सुवासिनी बायका, पैशाला म्हणतात पैका, माझा उखाणा ऐका. आला आला श्रावण, श्रावणातील नागपंचमी, नागपंचमीची फुटली लाही, कोकणाची करते व्याही, व्याहीने आणले नारळ सात, नारळी पौर्णिमेला करते नारळ भात, नारळ आणलं कोकणाचं तूप, भातावर वाढते तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा, जोडण्यासाठी केला उपवास हरतालिकेचा, नऊ दिवसाचं नवरात्र, दसऱ्याचं राखते पावित्र्य, रोगांचं करते निर्मूलन, दसऱ्याचं करते संगोपन. माहेरून तार आली, हवा पडली पावसाळी, अधिवेशन झाले हिवाळी, मग आली दिवाळी. दिवाळीला करते सारोंजा, लाडूंची बशी, भाऊ आला भाऊबीजेच्या दिवशी, ताट करते जेवणाचं, स्वयंपाक करते पुरणाचा, निरोप येतो दादा वहिनीचा, कळाला महिमा लग्नाचा. वटपौर्णिमेला करते अनुष्ठान, दिव्यांचं देते दान, संसार माझा जीव की प्राण. मार्गशीर्ष महिन्याला उत्सव भरतो सांकभरीला, वनवासी यावं मकर संक्रांतीला. वेध लागले होळीचे, सप्तरंगी न्हावाचे, रंग काढायला होळीचा, हिशोब केला ताळमेळीचा, नववर्षाचा शुभारंभ करतो बाई पाडवा, जीवनात माझ्या आलाय गोडवा, चैत्र मसाला पुजतो मंगळागौर, ताऱ्यांसंगे वाऱ्यांसंगे छेंद छेडीत होते मनाची, मधुकररावांसंगे वाट घालते मी सहजीवनाची. जीवन आहे जगण्यासाठी, आकाश आहे धरणीसाठी, चांदणी आहे चंद्रासाठी, भ्रमर आहे फुलांसाठी, रंग आहेत स्वप्नांसाठी, गीत आहेत स्वरांसाठी, अन मी आहे मधुकररावांसाठी आणि मधुकरराव आहेत माझ्यासाठी. बुद्धविहारी जाऊन करते तथागतांना वंदन, बुद्धविहारी जाऊन करते तथागतांना वंदन, मधुकररावांसोबत जोडते आयुष्याचे बंधन.
दलि दलितांसाठी बाबासाहेब झाले आईचा पदर, दलितांसाठी बाबासाहेब झाले आईचा पदर, मधुकररावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा आदर. चवदार तळे पवित्र झाले बाबासाहेबांच्या स्पर्शाने, चवदार तळे पवित्र झाले बाबासाहेबांच्या स्पर्शाने, मधुकररावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. ग्रंथप्रेमी बाबासाहेबांनी अन्यायकारी मनुस्मृती जाळली, ग्रंथप्रेमी बाबासाहेबांनी अन्यायकारी मनुस्मृती जाळली, मधुकररावांचं नाव घेऊन मी सर्वांची आज्ञा पाळली. बाबासाहेबांमुळे मिळतो खायला सोन्याचा घास, बाबासाहेबांमुळे मिळतो खायला सोन्याचा घास, मधुकररावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. भीमचरणी बुद्धचरणीच नमतो हा माथा, भीमचरणी बुद्धचरणीच हा नमतो माथा, मधुकररावांचं नाव घेते करून गृहप्रवेश आता. आनंदाची भरती येते जयंती सणाला, आनंदाची भरती येते जयंती सणाला, मधुकररावांची ओढ लागे या वेड्या मनाला. चांदीच्या ताटात सोन्याचा घास, चांदीच्या ताटात सोन्याचा घास, मधुकरराव आहेत माझ्यासाठी खास. बाबासाहेब म्हणजे गोडातली साखर, अन्नातलं मीठ, बाबासाहेब म्हणजे गोडातली साखर, अन्नातलं मीठ, मधुकररावांचं नाव घेते सर्वांनी ऐका नीट.